हाय फ्रेंड, नमस्कार. बघा आम्ही आता आलो लग्नाला. बघा बघा तुम्हाला सकाळी म्हण म्हणलं नव्हतं का कालच्या व्हिडिओमध्ये, काल हळदी होती. बघा हे रुखवत आहे आमच्या पुरीचा, दिसलं का? बघा हे आमच्या कुलस्वामी देव आहे. ह्या देवळात आमच्या मुलीचे लग्न झाले हा. मुलीचीच की मग, म्हणजे चुलत दिराच्या पुरीची. बघा हे आमच्या जाऊबाई आहेत. पुढे या ग. हे आमच्या किती किती नंबरचे?
चार
चार कुठलं?
चार
चौथ्या नंबरचे ना, चौथ्या नंबरचे आहे बघा हे. हो का, हे तिचं पोरग आहे बाळ्याव. हे खाली बस, खाली बस. हा बघा हे दिसल्या का आमची जाऊबाई? स्पष्ट दिसत नाही काय ग?
काळे असल्यामुळे
तसं नाही काय, तसं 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 काय तसं काय नसतं.
तेव्हा
काय बोलते तुम्ही सांगा, काळण गोरं काय असं काय असते का हो? माणसाचं मन चांगलं असतंय.
अगं जास्तीच काळी दिसायला लागली हो. कमेंटले बेकार येतल्या.
कमेंट कशी काय, कमेंट काय आपली यूट्यूब फॅमिली अशी नाही की कमेंट तुला वाईट करणार नाहीत कोण. आणि काळण गोरं ह्याच्यात काय नसतंय, बरोबर आहे ना? माणसाचं मन चांगलं असणं गरजेचं असतंय, बरोबर का? हम्म बघा खरं आहे ना माझं? खरं असलं तर कमेंट करून सांगा. माणसांच्या दिसण्यावरून माणसाची गुणाची पारख कळता येत नसते, बरोबर का? कितीतरी माणसं असे असतात की दिसायला चांगले असतात पण मनाने चांगले नसतात. पण ती तशी नाही हा, दिसायला चांगले नसले तर मनाने लय चांगले हा. ते म्हणतात की धनाच्या श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती फार महत्वाची असते, तसं आहे बघा तिचं. बघा हे रुखवत आहे आमच्या मुलीला दिलेला. इथं बसलोय आम्ही, तुम्हाला दाखवते हा. बघा इथं देऊळ आहे, इथं ह्या देवळात केले ते बघा हा.
मंदिर आहे.
आमच्या गावात छोटंसं आहे मंदिर. इकडे मंडप ते टाकलाय की तुम्हाला दाखवते हो का? दिसते का? दिसत नाही? हा हो का, दिसला का? लय मोठा मंडप ते टाकलाय हो का? नवरीला नवरीला न्यायला आणली काही गाडी सजवून.
त्यांचं जेवण झालं की
जेवण झालं की लगेच येणार का? आता नवरा नवरीचं जेवण चालू झालंय बघा. अजून घरची सगळी आमच्या मंडळी जेवायची सगळी. आता नवरा नवरीला जेवायला द्यायचं आहे आणि त्यांचं जेवण झाल्यानंतर मग सगळे व्याही मंडळी जेवायला बसणार आहेत आमच्यात. बघा तुमच्यात असंच असतंय का बघा. सगळी आता जे जे पाहुणे रावळे जिकडं तिकडं गेले तर आता सगळे आमच्या आमची फॅमिली राहिली आता सगळी इथं. हे आमच्या आम्ही आपण किती जणी जावा जावा गं? सहा.
आज तुम्ही दोघी, आम्ही दोघी, सहा आणि त्या दोघी
सहा. त्यांना धरूनच.
सात झाला की
कशा?
सोम हा सात जणी, सात जणी आम्ही जावा जावा सात जणी म्हणजे असं. आणि हां एक फॅमिली आमची, एका कुटुंबाच्या असं आम्ही सात जणी जावा जावा बघा.
एक फॅमिली.
अशी आमची मोठं फॅमिली कुटुंब आहे बरं का.
चार सासरे.
हां चार सासरे आहेत आणि त्यांची मग त्यांची सात मुलं, अशी आमची फॅमिली आहे बघा. आता त्यांचं काय त्या त्यांचं काय सगळ्यांचा व्हिडिओ काढता आला नाही, वेळच भेटला नाही.
इकडं यायला पाहिजे.
हां हां दिसते का तू? हां बघा. हां कुठं काळे दिसते का हो बघा आमची जाऊ बाई. आणि म्हणते मी काळे आहे बघा, लाजते अजून. हो चला तर मग बाय. बघा आमची बघा हो का हे हे आमची ननंदबाई आहे.
नणंद आली म्हणा आमची.
हे आमची ननंदबाई आहे बघा हे. हां दाखवा बघा, आल्या बघा, बसल्या का? हे आमच्या ननंदबाई आहेत बरं का.
व्हिडिओ काढायला चालू आहे हो.
हां बघा इकडे या वहिनी, इकडे या.
ही लहान आहे, ही मोठी.
हे हो का इथं एक आहे बघा ननंदबाई आमची.
ही उभा राहू का? नाही, खाली बसा, दिसतंय.
खाली बसा, युट्यूबला टाकायला लागले व्हिडिओ, नीट बसा जरा युट्यूबला.
तुम्ही असं त्या दोघी दिसतात बरोबर.
हां बघा ही एक आहे त्या बघा आमच्या चौघे सासरे आणि त्यांच्या ह्या आम्ही सगळी सात जणी जावा. आणि आता आमच्या सात जणी जावा असेल तिघी जणी नंदा आहेत त्या बघा. ती दोन आहे ते एक गेली आता तिसरीच्या घरला बघा. त्यांना गडबड होते म्हणून ते गेल्या. हां ह्यांना जरा आम्ही थांबून घेतले जरा, आम्हाला बी आमची बी लई पळापळी होते ना. मग म्हणलं जरा बघा किती बांगड्या भरले ते बघा.
नाटक अंगात वय ना लई मग व्हिडिओ काढायला चालू आहे तर मुली दाखवा आता आपल्या.
या ना इकडे. हो का ही आता म्हणले का मी काळे आहे, त्यांची मुलगी आहे बघा. हो का आहे का नाही सुंदर आहे त्या का नाही? ही माझी तर तुम्हाला माहितीच आहे बघा. दिदू इकडे की बघा, दोघा नवरा नवरी आली बघा, दिसले ऐसा देव दोघा दोघा ते आमची मुलगी आहे बघा, ती जावाय बापू आहेत आमची.
तिथे सर म्हणलं नवऱ्याने. आता जेवणाचा कार्यक्रम चालू होत आहे, त्याचा व्हिडिओ टाका.
हा जेवणाचा. हा बरं भाऊजीला विचारायला लागलं. हो का ही माझी मुलगी आहे, तुम्हाला तर माहितीच आहे.
मुलींना फाउंडेशन जास्त लावलंय.
<laughs>
बस ठेवा.
चला तर मग बाय.